हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? आणि आम्ही खूप छान आहोत. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर झालं असं की किमया सकाळीच तिच्या बाबांना प्रॉमिस करून गेलेली होती की संध्याकाळी आज आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं आहे. म्हणजे तिला खायची असेल शेवपुरी किंवा पाणीपुरी, तशी चटक खूप आहे तिच्या तोंडाला. मग म्हटलं चला आता खूप दिवसांनी म्हणते तर मग आपण जाऊ. तर ना मग बाहेर जायचं म्हटलं ना तर मग घरामध्ये पहिल्यांदा सगळं मला व्यवस्थित मॅनेज करावं लागतं, स्पर्शूला मॅनेज करावं लागतं. त्याच्यानंतर ती शाळेतून ना येते तर मग तिचं सगळं व्यवस्थित बघावं लागतं, घरामध्ये किचनमध्ये बघावं लागतं की सगळं व्यवस्थित. ॲटलिस्ट तिकडून मी बाहेरून आली ना तर मग मला थोडंसंच काम राहील, नाही तर मग बाहेरून आलं ना तर मग आपल्याला आहे ना खूप कंटाळा येऊन जातो काम करण्याचा. तर मग त्याच्यामुळे ना मग मी काय केलं, वरण भाताचा कुकर अगोदरच करून घेतलेला होता आणि त्याचं सगळं मॅनेजमेंट करून घेतलं. म्हणजे मग किचनवर तिकडून आल्यावर म्हटलं जास्त पसारा राहणार नाही. आणि कणिकही भिजवून ठेवली होती, कारण कशी मग तोपर्यंत आहे ना कणिक भिजल्या जाईल. आल्यावर आहे ना मग तिला नुसतं वरच्यावर असं तेल लावून पुन्हा एकदा मी ना मु मुरत ठेवली की जेणेकरून ना चपात्या, मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं की चपात्या आहे ना माझ्या थोड्याशा अशा खराब येत आहे, कारण आहे ना पीठ आहे ना व्यवस्थित दळल्या गेलेलं नाही माझं. तर मग त्याला छान मुरत ठेवलं आणि वरण भात आणि अंडा भुर्जी असं करायचं ठरवलेलं होतं. तर मग आहे ना अंडा भुर्जी यांचं म्हणणं होतं की ती गरम गरमच छान लागते. तर ती गरम गरम म्हणजे प्रत्येक वेळी ना म्हणजे असं आटोपून होत नाही, कधी कधी काही गोष्टी ना गरम गरम खाल्ल्या तरच त्या छान लागतात. तर मग म्हटलं ठीक आहे, चपात्या गरम गरम करेल मस्तपैकी आणि अंडा भुर्जी तर गरमच छान लागते, कारण थंड झाली की तिची चव पूर्णपणे बिघडून जाते. तर मी ना अंडा भुर्जी करताना जो कांदा आहे ना तो एकदम असा बारीक चिरून घेते आणि दोन तीन आणि त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या पण टाकते, कोथिंबीर, कढीपत्ता असं टाकून आणि छान मस्तपैकी परतून घेते तेलामध्ये. आणि मग त्याच्यामध्ये ना पुन्हा लाल तिखट वगैरे असं टाकून आणि थोडासा आहे ना मी एव्हरेस्ट मसाला टाकते. आणि कमी गॅसवर आहे ना अंडे आपण फोडून जेव्हा भुर्जीमध्ये टाकतो ना तेव्हा गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर त्याचे ना असे छान मस्तपैकी फोडून फोडून परतून घ्यायची, म्हणजे ते क्लम्स वगैरे जास्त राहत नाही आणि छान एकसारखी मस्त बारीक अशी अंडा भुर्जी तयार होते.
तर अशी आहे माझी अंडा भुर्जी करण्याची पद्धत. तर मग एका बाजूला आहे ना मी काय ठरवलं, म्हटलं अंडा भुर्जी करू आणि दुसऱ्या बाजूला छान मस्तपैकी यांना आहे ना गरम गरम चपात्या पण सर्व करू आणि वरण भात पण, म्हणजे कारण स्पर्शू पण असते त्यांच्याबरोबर, तर मग त्यांचं चाललेलं असतं. स्पर्शूचं कसं असतं की म्हणजे जोपर्यंत तिला म्हणजे गरम गरम दिसतंय ना मी करते तोपर्यंतच तिला खावंसं वाटतं. मग नंतर ती ना कंटाळा करायला लागलेली आहे आता खाण्याच्या बाबतीमध्ये. म्हणजे ना तिला खरं तर आहे ना असं वाटतं की जे आम्ही खातो ना तसंच खावं, पण मग अजून तिला दात एवढे काही खास आलेले नाही आहे. दात तिला पुढचे दोन दात येत आहेत अजून, तर ते खूप अजून छोटे छोटे आणि एक खालचा दात आलेला आहे, त्याच्या बाजूचा दात येतो आहे आणि सुळे पण येत आहेत थोडे थोडे. पण मग मला भीती वाटते, कसं आहे मोठा घास तोंडामध्ये टाकला आणि अपघात तो घशामध्ये अडकला तर पुन्हा त्याला तिला ओकारीसारखं वगैरे नको यायला. मग त्याच्यामुळे मग मी ना तिला काय करते असं मिक्सरमधूनच असं बारीकसर चपाती करून आणि मग खाऊ घालते. मग ती तिच्या बाबांबरोबर ती आणि किट्टू दोघीजणी मस्तपैकी ना जेवण करतात. मग एका बाजूला आहे ना मी गरम गरम चपात्या म्हटले बनवून देते आणि दुसऱ्या बाजूला लगेच त्यांचं गरम गरम जेवणही होऊन जाईल. आणि त्यांचं झालं की मग लगेचच मीही जेवायला बसून घेते आणि मग स्पर्शूचं थोडंसं जेवण बाकी असतं, मग तिलाही माझ्यामध्ये घेते. आणि अशा पद्धतीने मॅनेज केलं ना म्हणजे काय होतं, जर आपल्याला कुठे बाहेर जायचं असलं ना तर बाहेर फिरूनही होतं, घरी आल्यावर आपल्याला कंटाळाही येत नाही, कारण आपला अर्धा स्वयंपाक झालेला असतो. माझा नुसतं मी अर्धा स्वयंपाकच करत नाही, तर मग आहे ना म्हणजे स्वयंपाकाचे जे काही ते भांडे निघतात ना ते पण दोन चार भांडे ना व्यवस्थित घासून वगैरे जागच्या जागी ठेवून जाते. म्हणजे तिकडून आले की जे काही भाजी पोळी तेवढाच पसारा आपल्याजवळ राहतो किंवा तो आपल्याला आवरायला राहतो. आणि जातानाच मी ना घराला झाडू वगैरे मारू पण गेलेले होते, म्हणजे मग तिकडून आल्यावर मला फक्त आहे ना किचनच आवरायचा बाकी होता. आणि कसं आहे आम्ही बाहेर गेलेलो तर मग स लेकरांचं कसं काही ना काही खाण्याचं वगैरे असतं, पण मग घरी मी स्वयंपाक करणार होते, त्याच्यामुळे थोडंसं लाईट लाईट आणि बाहेर खूप गरम होतं घरामध्ये, तर म्हटलं चला काहीतरी फेरफटका पण मारू आणि आपल्यालाही साऱ्या दिवसभर घरामध्ये बोर होतं, तर मग तेवढंच आपलं नाही का मन फ्रेश होऊन जातं. तर मग दोघींच्या मस्तपैकी बॉटल घेतल्या होत्या, स्पर्शूची तिला वेगळी घेतलेली होती, किट्टूची तिला वेगळी घेतली होती, म्हणजे कसं बाहेरचं पाणी पिण्यात नको यायला त्यांना आणि रस्त्याने पण आहे ना म्हणजे मग त्रास होत नाही दोघींना, दोघींचं वेगवेगळं असतं, तिचं तिला असतं आणि स्पर्शूचं स्पर्शूला. आणि मस्तपैकी ना आम्ही फिरून आलो, तर मग मस्त छान फ्रेश पण वाटलं मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ना घरामध्ये असं सगळं आवरून गेल्यामुळे काय झालं मला म्हणजे जास्त कंटाळा आला नाही किंवा खूप असं बोर झाल्यासारखं झालं नाही. आणि एकदम असं म्हणजे नाही का आल्या आल्या लगेचच मी स्वयंपाकाला लागून गेले त्या ओढीने, कारण त्यांना पण म्हटलं चला गरम गरम आहे ना जेवण दिलं ना तर ते जातं, जर थंड पडलं असतं किंवा थोडा मी जर वेळ केला असता ना त्यांचा जो भुकेचा जो काही हुरूप असतो ना तो सगळा निघून गेला असता. मग त्याच्यामुळं म्हटलं चला पटकन आपण आहे ना गरम गरमच स्वयंपाकाला लागून घेऊ. आणि त्यांनी छान मस्तपैकी गरम गरम जेवण केलं. तर अशा पद्धतीने जेव्हा मला कधी बाहेर जायचं असतं ना तर तेव्हा मी मॅनेज करत असते. लेकरांचं पण जाण्या अगोदर घरामध्येही अशा पद्धतीने मॅनेज करते. आणि आता आहे ना आपण छान मस्तपैकी ना मी घरामध्ये जेव्हा असते त्यावेळेस कसा सिम्पल मेकअप करते ना तर त्याचं छोटंसं ट्युटोरियल मी तुम्हाला दाखवणार आहे की जेणेकरून जास्त असं ओव्हर मेकअप पण नाही वाटलं पाहिजे आणि बघायला पण आपल्याला सुंदर सोबर वाटलं पाहिजे. किंवा घरामध्ये असताना आपण रोज रोज थोडी फाउंडेशन किंवा काही इतर दुसरे क्रीम वगैरे लावत नाही, तर साधा सिम्पल मेकअप कशा पद्धतीने करायचं तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी काय केलेलं आहे, ॲलोवेरा जेल घेतलेला आहे आणि माझ्याजवळ एक लॅक्मीची ऑल पर्पज क्रीम आहे, ती मी घरामध्ये यूज करत असते. तर रोज लावताना ना मी ॲलोवेरा जेल आणि ती जी माझी क्रीम आहे ती थोडीशी एक एक बोट मिक्स करायची आणि ती पूर्ण चेहऱ्यावर आणि मानेवर अप्लाय करत असते मी. आणि व्यवस्थित म्हणजे जास्त अशी रगडून नाही लावायची, कारण उन्हाळ्यामध्ये स्किन ऑलरेडी आपली कोरडी झालेली असते, त्याच्यामुळे वरच्या वरती टॅप करून ती चेहऱ्यावर लावायची. आणि जास्त आहे ना चेहऱ्यावर असं म्हणजे पावडर वगैरे मी टॅल्कम लावत नाही. जी आपली बनाना पावडर असते ना ती थोडीशी, ॲक्च्युली मी ती दाखवायची तुम्हाला इथे विसरून गेले, मी एका छोट्या दुसऱ्या पफच्या डब्यामध्ये ती पावडर ओतून घेतलेली आहे. तर मग ती नॉर्मल एकदम नॉर्मल नॉर्मल लावायची. टॅल्कम पावडरने ना थोडंसं मला जास्त कोरडा झाल्यासारखं वाटतो माझा चेहरा, त्याच्यामुळे मी ती बनाना पावडर लावत असते. किंवा तुमच्याजवळ लूज पावडर असेल तर तुम्ही ती थोडीशी लावू शकता. त्याच्यानंतर मी ओठांना आहे ना लिप बाम लावते कधी पण, लिपस्टिक लावण्या अगोदर थोडासा लिप बाम लावते. आता ॲक्च्युली माझ्याजवळ आहे ना दोन लिप बाम आहे, एक जॉयचा आहे आणि एक हिमालयाचं. तर ते दोन्ही मिक्स करून लावलं ना तरी पण चालतं किंवा एक लावलं तरी चालतं, म्हणजे जेणेकरून कधी कधी कुणाला आहे ना लिपस्टिक कधीच सहन होत नाही. लिपस्टिक लावून झाली की लगेच ओठ कोरडे पडतात, त्याच्यामुळे थोडासा बेस जर आपण दिला ना नॉर्मल, कारण आपण घरी असतो, त्याच्यामुळे मी नेहमी हे प्रिकॉशन म्हणून ना लिप बामचा आहे ना लेअर देत असते. आणि रात्री पण झोपताना लिप बाम न चुकता लावते आणि मग त्याच्यावर छान मस्तपैकी आपण लिपस्टिक अप्लाय करू शकतो. आणि लिपस्टिकचा शेड पण मी घरामध्ये एकदम लाईट पिंक वापरते, एकदम लाईट पिंक वापरते की ज्याच्यामुळे ना चेहरा फक्त आपला प्रसन्न आणि छान असा उठून दिसला पाहिजे. तर असा माझा लाईट पिंक शेड आहे, तर तो मी वापरत असते. आणि लिपस्टिक तुम्ही कोणतीही वापरू शकता. आता ही जी आहे ती माझ्याकडे कवर गर्लची आहे, दवनची पण आहे, पण मी कवर गर्लचीच वापरते डेली यूजसाठी, की जी दिसायला आहे ना एकदम अशी सोबर वाटते आपल्याला, जास्त ओव्हर वाटत नाही आणि आपला मेकअप लुक पण नो मेकअप लुकसारखा दिसतो, की एकदम असा सिम्पल आणि सोबर म्हणतो ना आपण तसा. त्याच्यानंतर छान मस्तपैकी टिकली लावते. तुमच्याकडे तुम्ही जर वेगळ्या वेगळ्या शेडच्या टिकली वापरत असेल, रंगीबेरंगी. तर ती आता मी ह्याच शेडची जी आपली चॉकलेटी जी शेड आहे तर त्याच्यामध्ये फिकट रोज कलरचा जो शेड असतो ना तोच मी लावत असते, तोच मला आवडतो. तर टिकली वगैरे मस्त छान लावली की नाजूक मी डोळ्यांमध्ये काजळ घालत असते. काजळ पण मला एकदम नाजूक आवडतं, जास्त मला हे आवडत नाही, असं जाडमध्ये आवडत नाही. कारण जेव्हा आपण घरी सिम्पल सोबर मेकअप करतो ना त्यावेळेस नाजूकच काजळ असं छान वाटतं, त्याने आपल्याला लुक पण चांगला येतो. आणि त्याच्यानंतर एक छोटासा मी सिंदूर लावत असते. तर सिंदूरसाठी पण माझ्याजवळ एक सिंदूर लिपस्टिकसारखा आहे, तर त्याचाच मी यूज करत असते सिंदूर म्हणून. तर तो शेड पण दिसायला आपल्या चेहऱ्यावर असं चॉकलेटी सर बैंगनी कलर आपण म्हणतो ना, तर असा शेड आहे, तर तोही खूप सुंदर दिसतो. तर अशा पद्धतीने ना मी घरी असल्यानंतर मेकअप करत असते. आणि त्याच्यानंतर जसं आपला ड्रेसअप असेल त्याच्यानुसार मी बँगल्स घालत असते. तर असा साधा सोबर सिंपल लुक घरामध्ये असल्यावर खूप सुंदर दिसतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर मी कधी जर साडी घातली तर मी असा हाय पोनी क्लचर लावत असते. तर तो क्लचर आहे ना याच्यावर आहे दिसायला म्हणजे आपल्याला यंग आणि सुंदर जर दिसायचं असेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही क्लचर लावला साडीवर तर तो दिसायला खूप सुंदर दिसतो, क्लासी दिसतो आपला लुक. त्याच्यामुळे आहे ना बघा मी तो कसा लावत असते. तर निम्म्यापेक्षा आहे ना निम्मे केस आहे ना आपले वरच्या बाजूने घ्यायचे. आणि आता मी इथे किमायाची पेन्सिल यूज केलेली आहे, कारण ना किमायाने माझी हेअर स्टिक जी असते ना ती तोडून टाकली. तोडून म्हणण्यापेक्षा तिने स्कूलमध्ये नेली होती आणि तिच्या फ्रेंडने खेळायला दिली असेल तिने, आणि मग ती गेली तुटून. त्याच्यामुळे मी किमायाची पेन्सिल घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने ना खालून एक एक बट घ्यायची आणि ती वरती पेन्सिलच्या वरती टाकत चालायची, म्हणजे सागरवेणीसारखं आहे ना थोडक्यात दिसायला मदत होते. आणि मग अशा पद्धतीने तीन चार बट टाकले की मग त्याच्यामध्ये छान क्लचर लावून घ्यायचा. आणि ती पेन्सिल जी आहे ती केसांमध्ये तशीच ठेवायची की जेणेकरून जे आपण हे टाकलेले आहेत छोटे छोटे बट टाकलेले आहेत तर ते छान मस्तपैकी असे एक लाईनीमध्ये एका खाली एका खाली एक दिसायला मदत होते. त्याच्यामुळे ती पेन्सिल काढायची नाही, ती तशीच ठेवायची. आणि नंतर मग आहे ना त्याच्यावर छान आहे ना क्लचर लावून द्यायचा आणि हळूवारपणे केस विंचरायची, कारण अगोदरच आपण गुंता काढून घ्यायची हेअरस्टाईल करण्या अगोदर. तर वरती छान मस्तपैकी पफ येतो आणि दिसायला पण आहे ना हाय पोनी पफ दिसतो. त्याच्यामुळे ही हेअरस्टाईल आहे ना साडीवर म्हणा किंवा तुम्ही जर पंजाबी सूट घातला असेल तर पंजाबी सूट म्हणा, इवन जीन्सवर सुद्धा जर तुम्ही लॉंग टॉप वगैरे घातला ना तर ही हेअरस्टाईल खूप छान दिसते. त्याच्यामुळे मी ही हेअरस्टाईल आहे ना साडीवर जास्त प्रिफर करते. तर बघा किती सुंदर मस्तपैकी आपला सिंपल सोबर असा लुक तयार झालेला आहे. तर तुम्हाला आवडला की नाही लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करत असते. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. टेक.